Thackeray बंधू यांच्या संभाव्य युतीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीमध्ये आता भाजपनं खलबतं सुरू केलेली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि या मुद्द्यावर amit shah आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये चर्चा झाल्याची सुद्धा माहिती मिळते. शहा आणि शिंदे यांच्या भेटीमध्ये आगामी निवडणूक रणनीती संदर्भात चर्चा झाल्याची सुद्धा माहिती मिळते. भाजपनं केलेल्या सर्वेक्षणाची माहिती शहांनी शिंदेंना दिलेली आहे असं सुद्धा कळतंय. गेल्या आठवड्यामध्ये Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांचा वरळीमध्ये मोठा मेळावा हा पार पडलेला होता आणि त्या Uddhav Thackeray यांनी राजकीय युतीचे संकेत दिलेले होते. त्याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतल्याचं कळतंय. या भेटीदरम्यान ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीच्या महापालिका निवडणुकीवरील परिणामासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळते. भाजपनं सुद्धा या संदर्भात काही खासगी संस्थांच्या वतीनं सर्वेक्षण केलेलं होतं. त्या निष्कर्षाची माहिती सुद्धा शहा यांनी शिंदेंना दिल्याचं कळतंय. भाजपचं लक्ष आता मुंबई महापालिका आहे आणि त्यामुळे ठाकरे बंधू निवडणुकीमध्ये एकत्र आले तर त्याचे काय नेमके परिणाम होतील या संदर्भात भाजपच्या दिल्लीमधील नेत्यांमध्ये चिंता असल्याचं कळतंय.